मी तुला काय सांग, माझ्या समोर यायचं सुद्धा नाही तू. हा झाला मी तुला आईला खाल्लं तेव्हा पण तुला काय सांगितलं, माझ्या तोंड सुद्धा दाखवायचं नाही.
बापा त्याच्यात माझी काय चुकी, आई गेली तर.
अरे तू आईला तर आईला खाल्लं पार घराचं वाटोळं केलं ना पार. हा
मी फक्त पाणीच आणून दिलं तरी तुम्ही एवढं ओरडता.
अजिबात माझ्या समोर येत नाही. नको तो जेवण नको काही.
बाबा
ओ अरे मी पळ माझ्या समोर. हो तिकडं. चल माझ्या समोर, मला जेवायचं नाही काहीच नाही.
बा- बाबा बाबा आई तू गेली ग मला सोडून. जर तू असती तर बाबा असे कधीच नसते वागले माझ्यासोबत.
हो, राम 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 राम.
राम राम मास्तर, काय म्हणताय?
काय नाही, यांच्याकडे आलतो. तुमच्या पोरीचा आहे ना शाळेत पहिला नंबर आलाय, तिचा सत्कार आहे, त्यासाठी तुम्हाला बोलावलंय सगळ्यांना.
का मास्तर गी ह्यो कागद आणि ती तुम्ही आणि ती पोरगी, मला काहीच सांगू नका.
अ, काय करताय तुम्ही?
ए, का डोक्यात तुम्ही राव माय हे केलंय तुम्ही सगळ्यांनी मिळून काही केलं डोक
काय माणूस आहे तुला का पोरीने नाव कमिवलंय, तुझी इज्जत वाढवली.
पोरगी लय हुशार आहे, पहिला नंबर आला.
ती हुशार आहे ना ती, तुम्ही तू सत्कार करा माझा, मला काही सांगू नका, मला जाऊन द्या तुमचं तुम्ही बघा भरती.
तात्या तुम्ही तरी सांगा राव.
ओय, इकडे.
हे का काय?
नाही ना
अरे तू काय काय तू आकलीचा भाग फेक.
काय कळेल का नाही तुला? काय मागे लय काम आहेत राव, का तुम्ही सकाळ सकाळ हे करताय?
अहो तात्या, यांच्या पोराला तसं शाळेत काही येत नाही, त्याच्यासाठी खूप खर्च करतात ते.
हुशार आहे पोरगण.
अरे पो- पोराचा किती का लाड करतोय आणि पोरीने काय केलंय ते?
पोरीला असं.
अरे कन्यारत्न आहे का ती, नाव कमी तुझं.
तुम्ही नका सांगू राव ती, मी तुमच्या पाया पडू का आता? मला माहित नाही का?
अरे पो पोरीचा पहिला नंबर आलाय, तुझ्या पोराचा खालून पहिला याय ना.
काय लागा?
तुझी आई गेली ना म्हणून ती याला तसं वाटतंय. त्याला वाटतंय की नाही का तुझ्यामुळे झालंय सगळं, तुझ्यामुळे काही नाही झालेलं, पण त्याला कळत नाहीये ते.
बघ ना ग, पंधरा वर्ष झाले मम्मी घेऊन जाऊन आई, पण आहे ना बाबा असे का वागतेत ग आई?
अगं तू टेन्शन नको घेऊ, मी ना त्याला समजून सांगते, तू टेन्शन नको घेऊ. आणि ना तुला सांगितलं ना त्याच्या पुढे नको येत जाऊ म्हणून तू.
अगं मी खरंच येत नाही, पण बाबाला बाबा थकून आले होते म्हणून त्यांना जेवायला वाढलं.
बरं जाऊ दे, जाऊ दे, झालं गेलं ते सोडून. लगेच तू एवढं काय रडायची गरज आहे का? मी सांगते ना त्याला समजून.
अरे, तू काय सांग ओढतो रे?
अहो आबा, काय काम नव्हतं मला, ओढत होतो. तुम्ही या.
चिकन लावतो ना ओढायला.
काय तिला तरी त्रास देता तुम्ही.
अरे अभ्यास कर ना तू, अभ्यास कर ना, काय होणार?
अहो आबा, मग अभ्यास झालेला आहे.
काय आता मी उड तिला लावून दे, तिच्याकडे ती शान भरून ती भरायला ती. तू नको काम करीत जाऊ, तिला सांगितलं काम अजिबात काम नाही करत तो काही.
राहू द्या तिला.
मी आहे ना काम करायला. तिला तिला सांग ती शान शान मिन म्हणा काय तू नको करीत जाऊ काम जास्त.
बर बर.